स्वीटू तर तिथंच ना बाबू जो लढून राहिला तो. हो आई तो झोपेल आहे, झोपीतच लढत अशी. आई तो झोपेल आहे. सांग काय करावं, पोराचा लढत आवाज येतो. तू कुठे आहेस? मी इकडे थोडस ऊन पडलं तर इकडे आले, ते झोपेल आहे ना तो. कानात का भेंड गेले का? झोपेला झोपेला लेकरू लढून राहिला, तिला ऐकून येऊन राहिला. ओ my, अरे अरे ओ my, माय भर झाला आहे ते लेकरू भटकन खाली पडलं असतं. काय करावं माय बाबू. ओ मा, ओ मा राजा, का का काय झालं मा? शिटू आली, काय झालं वा? हा, का- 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 काय झालं आई? काय काय झालं का काय झालं? लेकरू पडून राहिलं ना. हा बरं झालं आली मी, झल्लं त्याले, नाही तर डोकं फुटलं असतं ना आता त्याचा. ओ मा ओ मा बाबू, अ, का- काय झालं मा, काय झालं? हा तू तू लढून राहिला अथवा मायले ऐकून येऊन राहिला? हो तिच्या काही अर्जंटच्या कामात अशीन ते फोन पाहून राहिली अशीन ना, दुसरे काय करणार आहे? हा लेकरू एवढं लढून राहिलं, मी किती वाकुडचे आवाज देऊन राहिली की शिटू तो लढून राहिला, तू ततीच आहेस ना ततीच आहेस ना, तो म्हणतो तो झोपेल आहे. बरं झालं आली मी. हा नाही तर हा पोरगा आता खाली पडलं असतं म्हटलं, डोकं फुटलं असतं का हात मोडला असता का पाय मोडला असता तर काय कोण्या भावात गेला असता? आणि काय करू राहिली तू तिकडे? हा, अ, दे म- दे मला जोड. काय झालं बाबू? हात नको लावू आता, खबरदार हात लावशील तर. ओले ओले ओले, काय झालं बा, काय झालं? आ बाबू बाबू भेला का बा? ये कान फुकू का महाराजाचे? हा काय झालं मा बाबूले? चल चल आपण दे जे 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 बापा जोड जाऊ. हा जाऊ दे, यायले काही घेणं नाही. ये बस बस म्हणा, पाय पाय म्हणा, पाय फोन पाय म्हणा. अजून काही तुला उन्हात बसायचं ना उन्हात बस, सावलीत बसायचं ना सावलीत बस. लेकराला दिलं एकट्याला टाकून आणि चालली तिकडे. अशी कशी माय काय सांगा, आपण धंदा करा का आता लेकराले पाव, हिच्या लेकराले पावल्याने जाऊन राहिलं. माय लेकरू पडलं असं माय माय सोन्यासारखं. सांग बाई, माझी अजून धडधड करून राहिला तिरा. आई तू झोपेल होता ना? मी मी आताच गेली फक्त पाच मिनिटं. बोल नको मा संग. हो जाय, अजून दहा घंटे बस, पाच मिनिटांना काय होणार आहे, जाय बस. मग मला सांगा लागत होतं की मी तिकडे जाऊन बसतो, मला काही काम आहे, घ्या लेकराले, मी घेऊन बसली असती ना. मला मा नाताला सोडून दुसरं काही काम नाही बाई अर्जंटचं. तुले असतील तर लेकराले सोडून काही काम, तुला काही काम असले तर मला सांगत जाय, असं बेवारस नको टाकत जाऊ लेकराले. हा आता तो उलटा होते, उबडं पडते लेकरू. हा गलंडलं होतं म्हटलं खाली. आता सांग बाय बाई, तो भरोशावर तर लेकराला ठेवणं मुश्किल आहे ना. हा अशी कशी माय हो तू? आई नाही ना, मी पाच मिनिटासाठीच गेलती. तो तो मगा नाही आई झोपेतच लढला होता, म्हणजे झोपेलच होता पण तसंच लढत जाय. मग मी त्याला थापटलं, तो अजून झोपला. मला काय वाटलं तो डबल तसंच करून राहिला का. आई मी आताच गेलती हो, म- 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 मी त्याच्यात जवळ होती. ब- बाबू, अ बाबू, चल ना, चल बाबू. हा काय करते बाबू? जय जय बाप्पा जय जय जाते का? हा जय जय बाप्पाच्या पाया लागू आपण. काहीच नाही होत, काय नाही झालं. काय झालं मला झाले? हा लाजा कलंडून राहिलता का मग? खाली येऊन राहिलता का? आजीले शोधून राहिलता का? कुठे गेली हे बुदी? काय करते हे बुदी? मला टाकून दिलं एकटीले, मला एकट्याले सोडून गेली असं म्हणत येऊन राहिलता का बा माझ? आ मा पिल्ला पल्ला असता तो तर लागलो असतो ना, मा मा सोन्याले लागलो असतो ना. मग या बुद्धीनं काय करा? आ सोन्याले लागलं तर बुद्धीनं काय करा? आ मग सोना, चाल चाल आपण जय जय बाप्पाच्या पाया लागू. काय नाही झालं, काय नाही. कान फुकू का बाबूचे? हो मा हो, चाल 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 बाबू. झोपा झाली मा बाबूची. मायले म्हणा तो झालं म्हणा हिंडणं फिरणं तिकडे काही बसणं उठणं तर येतो म्हणा मला दूध पाजेले, तेवढी गरज आहे ना म्हणा तुई. आई कशा आई, मी त्याला कुठे सोडून जाणार आहे का? आता दोन मिनिटासाठी फक्त त्या काकू बोलत बसल्या म्हणून बसली तिथं, मी तर जात नाही कुठे.
आता एवढं काय एवढं काय करा लागते? बोलली असेल ती पोरगी कोणी आता आई बाई बोललं तर बोलणार नाही काय? हम्म, योगा योगा आता तो नाही तर ते पोरगी कुठे जाते आणि कुठे कुठं संग बोलते आणि काय करते, घरातच तर असते बिचारी. हा अं, आता ते जायशीन बाबून उठेशी असं झालं. वटगण लावा लागत त्याला, उस्ती गिस्तीशी लावून ठेवा लागत होती. आता हम्म, हे करते बाबू, अं, हा आळून गिळून फिरते, कळा रे ते लेकरू उबडं पडायचा प्रयत्न करते. सांगावं त्या पोरीले शांततेनं समजावून, असं खेकस खाकस करत असतात का निरा?
किती समजावून सांगावं हा, किती समजावून सांगा. लहान आहे का निरा आता? हा, एका लेकराची माया झाली ना, लेकराला सांभाळता नाही येत तर काय फा- कामाचं मग असं? हा तिला मी हमेशा सांगतो, तू त्याला सोडून गेली, तू संडासात जरी जाशील ना तर मला हात देत जाय. मी तर ती बसतो ना त्याच्याजवळ. हा हे तिकडून बाहेरच्या अंगणात जाऊन ब- मस्त गप्पा करू राहिली त्या बाया संग. मी बरं घरात म्हणून राहिली बरं, शिटू बाबू लढून राहिला, तू आहेस ना, तू आहेस ना, नाही तो झोपेला तर तू मला सांगते, तर मी म्हणतो हाय त्याजवळ. बरं अनास करण्यानं मी तटलो गेली म्हणून सांग, नाही तर लेकरू धडकन पडलं असतं तर सांगा आता कुठे लागलं असतं आणि कुठे नाही. हा उलसाक जीव.
हो बरोबर आहे, पण आता तू सांगितला ना योगायोग म्हणा. आता ती पोरगी अनाज करणार तर लोक गेले आणि बापू उठला. मग एवढं मला वाटते एवढा कल्ला हल्ला नाही करावं तुया, ते पोरगी लढते ना आणि तिले नाही कळत, सांगावं समजावून म्हणा बाई बाबू निजेल जरी असला लेकरू तर एकदा पाण्यात टाकावं, मग बांधून घेतल्या जाते. नाही तर मग इकून तिकून उस्त्या लावा, ते लोळ आहेत ना ते लोळ लावत जाय म्हणा इकून तिकून, म्हणजे तो उठलाय तर तथ्य तथ्यच राहते. असं खाली पडलं गिळलं तर लेकरू बरोबर नाही. समजावून सांगावं जरासं.
समजावून सांगून सांगून सांगता सांगता चाललं सारं. माई माले माल नाताच्या बाबतीत मला तर उलसक मला कसं कसंच होते काही म्हणा. माझा जीव म्हटलं अर्धा घंटा धडधड धडधड करे, मला समजेच नाही. मला अं, म्हणजे काय खालीवर खालीवरच जीव होय. माय म्हणलं माय एक सेकंद जरी मी इकडे बसली असती, हे करतो आणि ते करतो, हाय त्याची माय त्याच्याजवळ तर पट फटकन पडलं असं म्हटलं लेकरू. सांगा हा मग काय करावं लागत आता? उलसा हे हात मोळा का डोक्षाला लागलं नाही, जन्माची केंड लागत का लेकराले? हा किती किले समजावून सांगा आणि किती किती हे करा. निराल्यान लेकरासारखी करते अतिचा. काही नाही झालं त्याले, काही नाही झालं त्याले.
हो पण ते काय आता ते चालतेच होय, लेकरू होय. आता काय हे जर सगळी इकडे तिकडे होणारच आहे. आता ते म- तिची मावशी होती तावक ते बरं होतं, ती बाई लेकराजवळ राही, एक बाई धंदा करे ते चाले. आता हम्म, तुम्ही आता दोघीच दोघी तर जरा सांभाळून घ्याच लागेल आता हे. आता का जन्मभर आपल्या घरी कोणी राहणार आहे काय? हा मग एकानं वरचा धंदा करावा तर एकानं लेकराजवळ बसा. आता तेवढं तर तुम्हाला दोघी सासू नाही मिळ आणाच लागेल ना. हा नाही तर बस सांगत जा, मी घेत जाईन त्याले, तुम्ही तो तुमचं करत जा. कायचे धंदे करता तर काय जगाच्या पाठीवर तुम्हाला धंदे आहेत का? कायचा धंदा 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 काय धंदा आहे हो? डोकं खात राहता. हा सकाळून ते पोरग डबा घेऊन चालला जाते, तो बबड्या डब्या दिला की तो चालला जाते. मी तर सदान कदा त्या वावरातच असतो. हा काय धंदा आहे तुम्हाला दोघीच्या दोघीले घरी?
डोक्यातले उवा काढायचा तर दुसरा कोणता धंदा असणार आहे? तुम्हा माणसाला कुई आमचा बायाचा धंदा दिसला? तुम्हाला तर वाटते आम्ही बस, तुम्ही वावराईने गेले, तुम्ही बाहेर गेले घराच्या की आम्ही बस असे जांभोळ्या देतो आणि एकामेकाच्या डोक्यातले वाज काढतो. धंदा काही नाही आम्हाला. अं, सारा धंदा येऊन पडला तुमच्या माणसाईले. हा या पृथ्वी तलावर सारे माणसंच धंदा करतात, बाया जांभोळ्या देतात, मस्त झोपा काढतात. तुम्हाला काय धंदा आहे, तुम्हाला काय धंदा आहे करता. राहना एक दिवस घरी आणि पाना जरसं करून मग समजीन तुम्हाला काय धंदा आहे तर.
हे पाय बा, तो डोकसा आहे भनकेल, त्याच्या सुनेवरचा ताव मावर काही काढू नको. तू आलं तू पायात बस, पण मा एवढंच म्हणणं आहे की लेकराचे काही लक्ष द्या आणि तुमचं तुमचं आवरा. सकाळचा स्वयंपाक मला संध्याकाळी जीव घातला तर मी म्हणणार नाही की शिव कोण मला वाढलं. मी जेवीन मला सांगत जा की आमचं झालं नाही, पण लेकराच्या इकडे काही दुर्लक्ष करू नका, तेवढं मा म्हणणं आहे. ते बाकी तुमचं पायात बसा. आणि फालतूचा कल्ला हल्ला काही करत नका जाऊ घरात. काही गोष्टी शांततेनं समजावून सांगा. का काही म्या म्हणलो असं काय झालं एवढा कल्ला करून राहिली त्या पोरीले.
सांग बाई, त्या माणसाला मात दिसते जरा कल्ला करून राहिली इकडे माझी धडधड करे. मग बोलली मी तिले, बोलली तर काय झालं? हम्म, काय बोलावं नाही काय एवढं अं, दुर्लक्ष करते लेकराच्या अंग. बसली तिकडे बायात जाऊन मिटिंगा घेत, घरात लेकरू एकटं निजेल. आणि हा माणूस म्हणते तू कोण बोलली तिले? म्हणजे बोलली बोलली नाही तर काय करू, बोललीच मग.
जाऊ द्या शांताबाई, आ, आता जरासं होते इकडे तिकडे, तशी ते काही अशी अं, हे नाही, अं, सगळं पद्धतशीर करते. पण मा ह्या बाय मी होती हो माहिती आहे मिटिंगेत, खरं सांगतो. <laughs> मी बी होती माय. अहो माय बाई, तो साड्यावाला आलता गावात अन अनाज करणार तिकून तो कटलरीवाला आला, तर आम्ही मजाकच करून राहिलो माय. आज बायाची चांदीच चांदी आहे. अन साड्यावाला गावात आला, कटलरीवालाही गावात आला. सरकारने बी लाडकी बहीण योजना सुरू केली, म्हणलं समजा बायाच्याच इकडचं वारं वाहून राहिलं. आम्ही होतो ना माहिती ती मजा का करायले, आणि तर ती आलती माय शिटू, मग ते तेवढ्यात हा झालं माय हे. आवा मग होते तर काय, मी काय नाही म्हणतो, जाऊ द्या, आता होतच असते. पण बाई ता वागते माझी लय अं, खवळला होता तू काही म्हण, मी बोलली तिले.
मग जागा भरली का?
हम्म, भरली. राग भरायला काय टाइम आहे, बातच गाल फुकून बसतात. जाय बस.
हा, सांगा तिला समजायला पाहिजे की आपल्यासाठी म्हणलं, अं, पण अं, माय- पण बाबूला काही नाही झालं ना माय?
अ my बाई, मी हो- आली ना देवासारखी, काही म्हण देवानच बुद्धी दिली मला. मी तिकडे भांडे घासून राहिली, ती त्याचा लळ्याचा आवाज आला तर मी इले काय म्हणू की का हो तू आहेस ना तर ती शिटू तू आहेस ना बाबूजवळ, तर मला ततून म्हणते हो हा. आता मी होती मी मांग, म्या मला काही ध्यानात नाही आलं हे तिकडे आहे का इकडे आहे, पण तिनं म्हटलं हो हा तो निजेला आहे, तो निजेला आहे. तरी बी त्याचा डबल लढ्याचा आवाज आला आणि मी आलीच उठून. तर पाहिलं ना तो पोरगं खाली पडून राहिलं. ओ मा आलतो ना काठावर इमले, तुला सांगतोय बाई एका सेकंदानं मा नातू वाचला नाही तर सांग डोक्षात लागो का काय लागो नाही नसतं जास्त की नाही. हा माझ्याशी पोयतच आली आणि झल्ल ना लेकरू, आणि मग घेते हे काय झालं काय झालं आई करत. मग सहजी मी बोलली काय म्हण, मग म्या म्हणलं ये दूध पाच म्हणलं तेवढं काम आहे म्हणलं तुला, बाकी तर काही नाही म्हणलं. हाव म्हटलं मी त्याला वागवायला दिलंच नाही मी तिच्याजवळ लय बा खोडल्या करू. मग येत जाय आई आई करत. नाही व शांताबाई, नाही व माय, तिचा तर लय जीव आहे माय श्यामात. <laughs> काय माय अशीनच ना माय होय ना, तुमचा जेवढा आहे त्याच्यात दापटीनं तिचा आहे असं म्हणा. नाही तुमचा नाही असं नाही म्हणत हो माय, तुमचा लय आहे माय, तुमचा नाता जीव मला बी माहित आहे, मला काय समजा गावाला माहित आहे, पण शिटूचा नाही असं कसं होईन का का इमले? हा कोणती माय आहे ते जिले लेकराचं कदर नसणार आहे? अहो मी ना मी का तशी म्हणतो का तिला त्याची कदर नाही का, ते त्याची काळजी घेत नाही का, त्याचं करत नाही, समजा करते ना ते, तशी हे नाही ना की लय माय बाई. आता तू तुला तर माहित आहे, अं, पण असं हलगरची त्या दिवशी तसंच. हा हा बाय तिला काय म्हटलं, अय ते आणून मी हालातच होती बसेल, टीव्हीत लावलं होता. मग हालात म्हटलं तिला, म्हणलं बाई अं, बाबूले की नाही अतिच आण वाकया अतिच टाक त्याले, मी अति टीव्ही पाहतो आणि त्याले त्याच्या इकडे ध्यान राहते. आणि खाली लेकरू जसं खेळते असं मोकळे टाकेल असलं की अं, घेऊ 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 फालतू घेऊ पडकई होते, लेकरू शिडशिड होते, आपला जीव कटायते. तर म्हटलं गा- गोदडी टाक अशी वाकय आणि आण त्याच्यावर टाक. आणि मी गेली संडासले, हा येणं ना आणून लेकरू तरी टाकून दिलं. असं नाही मग आता आई तर ती नाही तर मग घंटाभर थांबी का ह्या कुटी गेल्या पाहायला येईन का काहीच नाही, लेकराला टाकून गेलं आणि टाकून दिलं आणि जाऊन मस्त निजून राहिली.
मग मी आली, मग एकटंच खेळून राहिलं लेकरू साजरं. सांग आता मांजर येते, कुत्रं येते, काय नाही येतो घरात. हॉलचा दरवाजा उघडा. हा मांजरनं मला आणलं गेले साजरं राहते का? आता तुम्ही मला म्हणसा अळानी, पण मी हाव जशी हाव मान आताच्या बाबतीत मी लय अळानी होतो बाई हो. हा मग मी टाळ दिवशी तिला म्हटलं का म्हणलं तुला अक्कल नाही का म्हणलं जरसं, हा की मला पाहता लागत होतं मी हाव की नाही तर तिथं मी संडासात जाऊन बसेल म्हणलं आणि तुला फक्त आण म्हटलं तर आणलं लागे बाऊन गोदडी गोदडी टाकून लागे त्याच्यावर लागे लेकराला निजून दिलं लागे स्वतः मस्त खोलीत जाऊन स्वतः निजून राहिले. मग असं नाही की आई तुम्ही संडासात हा का, मग त्यातलं मी ते थांबू का, का तुम्ही बाहेर गेल्या का, काय काहीच घेणं नाही देणं नाही. तुम्हीच म्हटलं हालात आणून ते त्याने मी अति बसतो. मग सांग असं असते का कुठी? आणि मी जर इकडले इकडे कुकडे गेली बाहेर तर मग हे का व्यवहारच ठेवते का लेकराले आणि हे झोपून राहते साजरी? हा
नाही हो, सांग हो मग आता असं असते का? तिने आवाज द्यायला लागत होता ना माय आई तुम्ही होती म्हणा आणलं आण याले आणलं म्या तुम्ही कुठे हा झालं काय माय.
मग अशी अशी करते. मग झोपेले दुपारी मला झोप आली, मला झोप आली, मला थकल्यासारखं होती, मी झोपतो. बरं झोप माय, आपल्याला कळते जा झोप माय बाई. हा रात्री रात्री हा लय वेळ झोपला नाही, मला जागरणच झालं, मला सकून झोप जागच आली नाही. मग मी म्हणते नाही ना माय लवकर उठ का काही किती खेप नाही ते विचार दिले मामांग बी किती खेप दिनाचा डबा मी करतो म्हटलं, बबडाचाही करतो त्याच्यात त्याचाही करतो, ती उठते उशिरा, मग लेकराचं करते, मग तिचं करते, मग अंग धुते, हा मग साजरं तिचं चालते. माझे डबेही होतात दोन्ही पोरायचे. मग मी म्हणतो काय की सकाळूनच उठ आणि कर म्हणून, मला कळते जाऊ दे माझ्या लेकरूवाळी होय, रात्री बेराती उशिरा उठा लागते, झोपा लागते, लेकरू रात्री तर रात देते ना शेण झाली झोप, मला बी तेवढं कळते ना, मी बी हे नाही ना. दुपारी बी तसंच मग झोपतो झोपतो झोपतो, काय नाही झोपतो झोपतो.
ऐकीन गिकीन ना.
मग ऐके ना, मग मी का भेटतो का तिले ऐके ना.
काय माय शांताबाई जाऊ द्या ना माय. हा तुम्ही आज लोक तिले हो नाही म्हणलं माय बाई, आता काय लयच आता. हा तशी ते बी हो म्हणायचं काम नाही पडू देत ना. हा जाऊ द्या आता होताच आहे चुका.
मग सरिता चुका होतच आहेत, आपल्या ह्याच्यानं झाल्या, आपण काही एखादा माणूस लय शायनं नाही झालं. हा पण मी सांगते ना, आपली सासू सांगते ना, मग तसं ऐकाव ना जरासं. का आता बाईच्या जातीनं कसं राहते बाई, हे पाय आता लग्न झालं अजून सुधरा लागते, लेकरू झालं तर लय सुधरा लागते. हा स्वतःच्या इच्छा मारा लागतात, लेकरासाठी राहा करा लागते समजा. हा नाही झाली झोप मग तुला घर साजरं भेटलं माय, रात्री झोप नाही झाली तर तुला सकून कोणी म्हणते का उठ? हा सात वाजताही उठले तरी म्हणत नाही ना. हा दुपारी म्हणत नाही झोप माय करतो मनानं, मी किती धंदा करतो चालूच असतो ना मी, असं तिच्या भरोशावर काहीच नाही ठेवत. बरं तिची मावशी नाही तापासून सरा सरा धंदा मी करतो म्हणलं, केला तर तिनं भाजी टाकेन नाही ते खांद्यात ती पोया करेन. हा असं लेकर लेकराच्या इकडे दुर्लक्ष केलं ना मला खपत नाही बाई, काही म्हणा बाई तुम्ही, मग मग मला नाही खपणार ते. मी म्हणतो तू धंदा नको करू, मी करतो सारा गावगाडा, मला काही फरक नाही पडत, पण मा नाताच्या इकडे दुर्लक्ष केलेलं मला तर उलसकही नाही सहन होत, मग काही म्हणेन कोणी.
हो माया, तर ते बरोबर आहे. अं, जाऊ दे शांताबाई, समजावून सांगा समजतीनच, काय लय जाता फालतू. हा <laughs> तसं माय तुम्हाला काय सांगा लागते माय, तुम्ही तुम्हाला सगळं समजते. हा तुमच्याच जवळून आम्ही शिकतो माय बाई, सुने संघ कसं राहा, <laughs> आनंद संघ कसं राहा, सासू संघ कसं राहा, तुमच्या जवळूनच शिकतो माय आम्ही, तुम्हाला काय शिकवा लागते. पण म्हटलं जाऊ दे, आ माहीत आहे आम्हाला तुमचा जीव लय आहे माय शामात, तिचाही आहे, जरसं होतेच राहते उन दोन. तर जाऊ द्या सोडा पिच्चा, नाही बोलत तर तुम्हीच बोला.
नाही तर काय तर शांताबाई, जाऊ दे, लेकरू म्हणून सोडून द्या. असं समजा वालीच फुगली, मग बाली फुगली असती, गाल फुगून बसली असती, तुम्ही बोलल्या नसत्या का?
अव माय, मी तर ही नाहीच ना माय की तिनं हे करा आणि तिनं ते करा. आता दोन कालपासून बोल नाही राहिली माझं, म्हटलं बोलत नाही, नको बोलू जाय. हो लगे काल राती हं, पहिले जेवली, अं, मला नाही आवाज दिला आई जेवायला या का काही. म्हटलं मग त्याने म्हणलं तर का माका राहणार आहे का? हा स्वयंपाकाला आली ती लगे, त्याला त्याच्याजवळ दिलं पोराले, याले सांभाळा आम्ही स्वयंपाक करतो. म्हटलं मग सांभाळाय ना, सांभाळा आता सांभाळी ना तो घेतलं का ह्या दोन मिनिटं घेतलं तर दिनू वैकी नाही काय, त्याच्यात सतरा न पत्रा दिले फोनच येतात, दिलं माझं उठून त्यानं पायवाई येले केला तिने स्वयंपाक. मग स्वयंपाक केला, त्याले वाढलं, त्याले वाढलं, बबड्याले वाढलं, स्वतः ताट वाढून घेतलं. मला नाही म्हटलं या.
सांगू मग आता हे शिटूचं चुकलं नाही का? हा इतकं केलं शांताबाईनं, लहान झाली का शिटूची?
मग तेच म्हणतो ना मी, लगे उलसक बोललं नाही तर गाल फुगून बसतात. हो नका म्हणून म्हणतात आम्हाला, आमचं पोलं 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 झेलत राहा म्हणतात, आम्हाला असं बंगत झोके द्या म्हणतात, मग आमचं चांगलं. आणि जर असं काही म्हणसान ना तर मग आम्ही गाल फुगून बसतो.
हा, पण मी काय म्हणतो शांताबाई, जाऊ दे, हा अं, लेकरू म्हणून सोडून दे. हा आता कसं अं, आता कायच म्हणावं बाई याच्यात. हा चुकलं तर याच्यात शिटूच, मी बी मान्य करतो. तिनं शांत इकडे दुर्लक्ष केलं म्हणून तुम्ही तिला बोलल्या, मग तिनं तुम्ही बोलल्या तर तिला काही गाल फुगायची गरज नाहीये. तिनं उलट म्हणायला लागत होतं की आई मा चुकलं तर ते लगे हो, अं, तर हे करते. मग आता काय म्हणा मग आता, मग तरी बी तुम्हाला तेच म्हणतो माझ्या शांताबाई, तुमचं घर साजरं गोकुळासारखं आहे माय, काही त्याच्यात हे नका करू. हा सोडून द्या, जाऊ द्या, काही फरक नाही पडत.
अहो माय, मीच त्यातली सासू नाही ना की बशीन हे करून. हा तुम्हाला का ओळखीचे नाही का काय नाही केलं मी शिटूचं काही काही म्हणलं का तिले काही? पण मा नाताच्या बाबतीत बाई कोणी काही म्हणू बाई, मले मला सहीनच होत नाही बाई. हो, काही म्हणा बाई, हो मा मा काढता तुकडाच आहे बाई, मा काढता ठोकाच चुकला आता म्हणलं इमले त्या दिवशी, मला सुचलंच नाही. मला तर वाटलं माय को काय म्हणजे काय झालं आणि काय नाही, लयच माझी कसंच्या कसं झालं बाई, पोरग मी हातात घेतलं माय लेकरं लढ असं लढू लढू दमसट झालं ते. अन मग मला बाई पाराच सुटला, चांगली बोलली मी तिले.